नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. उत्तर कर्नाटकात प्रसिद्ध जन जत्रा महोत्सवांपैकी एक चिकोडी तालुक्यात सुक्षेत्र येडूर इथल्या श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भगवान वीरभद्रेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांचा महासागर लोटलेला आहे. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्धी मिळवलेल्या चिकोडी तालुक्यातील येडूर इथल्या श्री वीरभद्रेश्वर जत्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज श्री वीरभद्रेश्वराच्या दर्शनासाठी कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेशासह विविध ठिकाणाहून भाविकांचा ओघ उसळत आहे. आज जत्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भगवान श्री वीरभद्रेश्वराला जलपूजन, फळांच्या रसानं अभिषेक, विशाळी जत्रेची विशेष पूजा, नैवेद्य, महामंगल आरती यांसह विविध प्रकारची पूजा करण्यात आली. भाविक मोठ्या भक्तिभावानं रांगेत उभे राहून श्री वीरभद्रेश्वर भद्रकाली देवीचं दर्शन घेत आहेत. जत्रा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मोठी गर्दी होऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.